असतात ते छोट्या छोट्या या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे सुभेदार मेजर निवृत्त आर्मी माननीय बाळासाहेबजी पाटोळे यांनाही विनंती, आपण या ठिकाणी विचारमंचावरती स्थानपन्न व्हायचं आहे.
अरे लाईन बोलवल्यानंतर बसून घ्या.
शिक्षणाबरोबर कलेची आवड आणि कलेमधूनच या ठिकाणी विद्यार्थी घडत असतात, त्यातूनच मोठे कलावंत घडत असतात. या कलावंत घडत असताना कोणीही काही आपल्या घरातून शिकून आलेलं नसतं, परंतु शाळा, कॉलेजेस किंवा एखादी संस्था शिक्षण यामधून कलागुण अवगत करून त्या ठिकाणी मोठाले कलाकार त्या ठिकाणी घडत असतात. अशाच प्रकारे या Sane sangeet कलामंच उरळी कांचन परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं या ठिकाणी कलावंत घडवण्याचं काम हे या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री ज्ञानोबा शिवराज साने हे या ठिकाणी शिवराज साने हे करीत असतात. नेहमी या सरांची नेहमी धडपड असते की आपल्या या कार्यक्रमामधून एक समाज जागृती व्हावी, या ठिकाणी कलावंत तयार व्हावे, त्याचप्रमाणे एक कलावंत पुढे मोठे होऊन एक चांगल्या प्रकारचं त्यांनी नावलौकिक करावा हा त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. त्याच अनुषंगाने त्यांनी नेहमी वारंवार आकाशवाणी केंद्र असतील किंवा कुठे काही कार्यक्रम असतील त्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यासह ते चांगल्या प्रकारचा कार्यक्रम ते करत असतात. कुठल्याही मानधनाची अपेक्षा न करता हा माणूस एक मनामध्ये वेगळं ध्येय घेऊन या ठिकाणी समाजामध्ये धावपळ करत असतात. अशा या संस्थेला आपण या ठिकाणी सर्व पालकवर्ग, विद्यार्थी तसेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत. मी या सर्वांचं या ठिकाणी Sane sangeet लोकजागृती कलामंच यांच्यातर्फे पुनश्च एकदा हार्दिक असं स्वागत करतो. मी साने सरांना विनंती करतो, मान्यवर कोण आलेले असतील त्यांना या ठिकाणी घेऊन या ठिकाणी प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करायचं आहे. कोण राहिले का अजून?